Hi everyone, welcome back to the channel. कसे आहात तुम्ही सगळे? I hope तुम्ही सगळे खूप मस्त आणि मजेत असाल. आणि संध्याकाळच्या वेळेला माझ्या बाल्कनीतून असा नजारा दिसतो, एवढं सुंदर वाटतं ना. आणि उन्हाळ्यामध्ये संध्याकाळच्या वेळेला भरपूर हवा असते. समुद्रावरची हवा तर दिवसभर असतेच, दिवसभर ते खूप इरिटेट होतं दुपारच्या वेळेला, इतकी हवा असते. पण संध्याकाळच्या वेळेला तीच हवा आल्हाददायक एकदम वाटायला लागते आणि एकदम मस्त फिलिंग येतं. तर आता इथे थोडंसं झाडून घेते मी, संध्याकाळचे 5-5:30 झालेत काहीतरी. आणि तसं तर आता मला पूर्ण घर रोजच्या रोज संध्याकाळी झाडायला नाही लागत, कारण अकिरा युधवीर आता इतका पसारा करत नाहीत किंवा इतकं घाण करत नाहीत जेवढं आधी करायचे. आधी खूपच सगळ्या रूममध्ये त्यांचा पसारा असायचा, बट आता जिथे खेळतात तिथेच थोडा वेळ काहीतरी इकडून तिकडून थोडासा पसारा झाला तर झाला. पण सवयीप्रमाणे म्हणून मग दिवा वगैरे लावायचा असतो संध्याकाळी, थोडंसं फ्रेश वाटलं पाहिजे म्हणून मग किचन आणि हॉल जे आहे ते मी एकदा झाडून घेते संध्याकाळच्या वेळेला. आणि हे तिघेही गेले होते बाहेर. काल जे फोटोज मिळणार होते ते फोटोज काढले होते आम्ही काल जे, तर ते आणायला गेले होते. आणि येताना बघा तिघांनी आपापल्या हातामध्ये काय काय घेऊन आलेले आहेत इकडे आता. आणि त्यानंतर मग माझं पण सगळं झाडून पुसून वगैरे झालं आहे, फक्त हॉलच पुसला, झाडला पुसला जसं की मी तुम्हाला सांगितलं. आणि छान वाटतंय, म्हणजे मस्त एकदम वातावरण झालेलं आहे एकंदरीत. आणि गुरुवार आहे आज, माझा उपवास आहे. तसं तर मी ना उपवास गेले 1-2 वर्ष कुठलेच केलेले नाही आहेत, पण आता अभिषेकला ज्या दिवशी ॲडमिट करायला लागलं त्या दिवशी मी ठरवलं की नाही आता आपण गुरुवार करूया, आणि तेव्हापासून मी स्टार्ट केलं. झाडांना पाणी घालून घेते, अकिरा बसली झोपाळ्यावरती. आणि झाडांचं ना माझ्या पूर्ण हालत बेकार झाली आहे, म्हणजे खूप छान बहरलेलं माझं जे गार्डन होतं ते खूप छान ग्रीन ग्रीन सगळं दिसायचं, पण आता तसं राहिलं नाही आहे. आणि मी पण आत्ता त्याला इतकं काही करत नाही आहे किंवा नवीन झाडं जी आहेत, नवीन प्लांट्स जे आहेत ते ॲड नाही करत आहे. एक तर उन्हाळा आहे आणि त्यानंतर आता मी नसणार आहे थोड्या दिवसांसाठी घरी, तर परत त्यांची तीच हालत नको, ते जे आहेत त्यांनाच सर्वाईव्ह करायला कसं तरी सर्वाईव्ह मी करवणार आहे त्यांना, आणि नवीन आणून त्यांचे उगाच हाल नको. थोडंसं एक जूनचा पहिल्या आठवड्यात वगैरे मी मग नवीन झाडं आणायला सुरुवात करेन, पावसाळ्यात मस्त येतात झाडं. त्यानंतर देवाला दिवा लावून घेतला. पूर्ण घरामध्ये ना असं धूप लावते मी आणि फिरवून घेते. बेडरूममध्ये मी अगदी पॅक करून ठेवते, म्हणजे जेणेकरून तो जो वास आहे तो राहतो बराच वेळ बेडरूममध्ये. आणि प्रत्येक रूममध्ये थोडं थोडं ठेवते. रात्रीच्या वेळेला किचन क्लीन झालं की किचनमध्ये पण थोडंसं वेळ ठेवते, तर छान वाटतं, म्हणजे फ्रेश वाटतं. जर तुम्ही करत नसाल हे सगळं तर करा, कारण ना घरामध्ये एक पॉझिटिव्हिटी येते आणि खूप सुंदर वातावरण संध्याकाळच्या वेळेला किंवा सकाळी पण पूजा झाल्यानंतर सेम गोष्टी मी करते, तर घरामध्ये छान वातावरण जे आहे ते निर्माण होतं. मला आज जायचं आहे केंद्रामध्ये. आज व्लॉग पण मी सकाळपासून स्टार्ट केलेला नाही आहे किंवा केंद्रात वगैरे पण गेली नाही आहे, कारण ना मला झेपत नाही आहे उपवास जो आहे तो. मे बी मी 1-2 वर्षांपूर्वीच उपवास करणं, सगळे उपवास मी बंद केले आहेत, एकही उपवास मी करायची नाही, पण हा चालू केला आहे. तर त्यामुळं असेल किंवा उन्हाळ्यामुळे पण ना, उन्हाळ्यात नॉर्मली पण खूप थकवा येतो आपल्याला, तर त्यामुळे पण असेल की मला उन्हाळा तो येणारा थकवा आणि प्लस उपवास असं एक्स्ट्रा होत असेल, पण मला झेपत नाही आहे उपवास. का असं होतं आहे मला नाही समजत आहे, माहिती नाही. मग मी विचार केला की जायचं आहे मला केंद्रामध्ये, पण त्याच्या आधी मग सगळा स्वयंपाक करून घेऊया आणि मग जाऊया, कारण एकदा जर मी बाहेर गेले आणि परत आले की मग स्वयंपाक वगैरे करायची बिलकुल पण इच्छा होत नाही. म्हणून सगळं जेवण बनवून घेते, त्यानंतर मग आज केंद्रात जाते. आणखी एक रिमाइंडर की जर तुम्ही फर्स्ट टाईम चॅनलवर आला असाल तर मी होम मेकिंग रिलेटेड व्हिडिओज बनवते. सध्या मी 100 डेज 100 blogs upload करण्याचं चॅलेंज घेतलेलं आहे आणि ऑलमोस्ट आता ते जे चॅलेंज आहे ते कंप्लीट होईल एक 15 ते 20 दिवसांमध्ये. सो तुम्ही जर होम मेकिंग रिलेटेड व्हिडिओजमध्ये इंटरेस्टेड असाल तर सबस्क्राईब करणं कन्सिडर करा. ऑल्सो ज्यांनी ऑलरेडी सबस्क्राईब केलं आहे आणि जे व्हिडिओज पाहतात तर त्यांच्यासाठी एक रिक्वेस्ट की लाईक करा आणि कमेंटमध्ये मला सांगा की कसा वाटला व्हिडिओ, आणि यामुळे ना एक वेगळं मोटिवेशन मिळतं नवीन व्हिडिओज बनवण्यासाठी. सोबतच तुम्हाला कशा टाईपचे व्हिडिओज बघायला आवडतील हे पण मला सांगा कमेंट बॉक्समध्ये, मी त्या पद्धतीचे व्हिडिओज तुमच्यासोबत शेअर करण्याचा पूर्णपणे प्रयत्न करेन. त्यानंतर मी केंद्रात गेले, 9 वाजले होते. मला वाटलं की केंद्र बंद होते की काय, पण 9 वाजता बघा एवढी गर्दी झाली होती. नेहमी कसं मी सकाळी जाते तर त्यावेळी इतकी गर्दी नसते, पण आज अक्षरशः लाईन होती. आता जवळजवळ मी इतके दिवस झालं जाते, पण आज फर्स्ट टाईम इतकी लाईन होती. आणि त्यानंतर आले, मला उपवास सोडायची पण इच्छा नाही झाली, इतकी मी थकले होते. काय झालं होतं मला माहिती नाही, म्हणून मग मी त्यानंतर काहीच शूट नाही केलं, फक्त उपवास सोडला, भातच फक्त खाल्ला मी, चपाती तर खाल्लीच नाही. आणि त्यानंतर मग मी झोपून गेले. त्यानंतर दुसऱ्या दिवशी मी आता तुमच्यासोबत ब्लॉग शेअर करते आहे, कारण दुसऱ्या दिवशी उठल्यानंतर पण उठल्या उठल्या मला काही शूट करावं वगैरे याची बिलकुल पण इच्छा होत नव्हती. पण आता मी नॉर्मल झाली आहे आणि त्यामुळं माझे मूड स्विंग्स पण खूप जास्त होत आहेत, प्लस माझं ब्लोटिंग आहे. माझं पोट बघा तुम्हाला दिसतंय, माझं पोट इतकं नाही आहे पण ब्लोटिंग इतकं आहे, त्यामुळं मग माझे मूड स्विंग्स होत आहेत, त्यामुळं पण मे बी होत असेल हे सगळं. तर त्यानंतर हे जे आहे ना ही बरणी माझ्या मम्मीची आहे, यातून मी चटणी घेऊन आले होते. हा आगरी मसाला आहे. आधी मी जेव्हा माझं लग्न झालं त्यानंतर जवळजवळ एक 4-5 वर्ष मी मम्मीकडून चटणी आणायची वर्षाची आणि तीच यूज करायचे, त्याच्याशिवाय मला जमायचंच नाही. पण देश तसा वेश, इकडे राहून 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 मला तर सवय झाली. मी आता हा आगरी मसाला मी घरी नाही बनवत, पण इकडे छान मिळतो घरगुती एका ठिकाणी, तर तिथून मी आणते आणि मग तोच आम्ही यूज करतो रेग्युलर जेवणामध्ये. दुसरं काहीच आता मला चालत नाही. म्हणजे मला स्वतःवर असा प्रश्न स्वतःला प्रश्न करावा वाटतो की हीच का ती मी जी चटणी आणायची सांगलीवरून वर्षासाठी, का तर हे लोक जे मसाला वापरतात तो मला आवडत नाही. आणि आता मला त्या चटणीचं जेवण जमतच नाही, मला खूप जळजळ होते, ॲसिडिटी होते. म्हणजे माणसं कशी बदलतात याचं एक मूर्तिमंत उदाहरण आहे मी, असं मला वाटतंय. आणि तुमच्याही बाबतीत असं झालं असेल. सुरुवातीच्या काळात अक्षरशः ना मला असा प्रश्न पडायचा, अरे बापरे हा काय प्रकार आहे, अरे बापरे हे काय हे खातायत, असा मला प्रश्न पडायचा त्यांच्या प्रत्येक गोष्टींमध्ये, अभिषेकची मम्मी असू दे. पण आता मी त्या सगळ्या गोष्टी मी स्वतः करायला लागली आहे. तर आज शुक्रवार आहे आणि मी बनवते मटण. अभिषेकला आता डॉक्टरनी अलाव केलेला आहे की आता तो नॉनव्हेज खाऊ शकतो, पण इतकं जास्त असं नाही, थोडं म्हणजे अगदी आधी जेवढं खायचं तेवढं नाही, एक 2-4 पीस आणि सूप वगैरे पिऊ शकतो त्याला जेवढं हवं तेवढं. तर मी थोडंसं सूप जे आहे ते एक्स्ट्रा करणार आहे आणि माझ्यासाठी थोडंसं साईडला करायचा विचार करते आहे, कारण अभिषेकसाठी ना अगदी म्हणजे काय बोलतात कमी तिखट करावं लागतं, अगदी मुळमुळीत मिळमिळीत काय तुम्ही म्हणता ते, अगदी म्हणजे नाही नाके बराबर. तर मला नॉनव्हेज नाही बाबा चालत, मला नॉनव्हेज तिखटच लागतं काही जरी झालं तरी. एक वेळ व्हेजमधल्या भाज्या चला सगळ्या सेम मी करते, थोडंसं कमी तिखट मला चालतं, पण नॉनव्हेज मला झणझणीतच पाहिजे अगदी. त्यामुळं माझ्यासाठी मी वेगळं करेन आणि अभिषेकसाठीचं वेगळं करेन. सोबतच मला एअर फ्रायरबद्दल कमेंट आली होती की एअर फ्रायरबद्दल सांग. तर हा जो एअर फ्रायर आहे तो पिजनचा आहे. जेव्हा मी घेतला होता 4 वर्षांपूर्वी तेव्हा त्याची किंमत 2700 रुपये होती. आता त्याची किंमत काहीतरी 2800, 2900, 2900, 3000 अशी झालेली आहे. पण खूप छान आहे. आणि जसं की मी तुम्हाला सांगितलं डिशवॉशरच्या वेळी पण की मी इलेक्ट्रॉनिक वस्तू कोणतीही घेताना खूप स्वस्तातली घेते, पण त्याचे रिव्ह्यूज चांगले पाहिजेत. मी ऑनलाईनच परचेस करते. म्हणजे जर त्याचा मला उपयोग झाला नाही तर जास्त माझं नुकसान होणार नाही, हा माझा हेतू असतो त्याच्यामागचा. तर पिजनचा आहे, तुम्ही सर्च करू शकता ॲमेझॉनवर, तिथून इझिली मिळेल, खूप छान आहे. बाकी इन डिटेल जे काय आहे ना, जेव्हा मी एअर फ्रायरमध्ये काहीतरी फ्राय करेन तर त्यावेळी तुमच्यासोबत मी ते इन डिटेल शेअर करते. असं मला सांगता नाही येणार, आज मी असं काही शूट वगैरे केलेलं नाही आहे. सोबतच आता याच्यासाठी मला एक फनेल घ्यावं लागणार आहे, कारण ना मला खूप डिफिकल्ट जाते, खूप वेळ जातो आहे माझा त्यामध्ये ते भरण्यामध्ये, तर मला घ्यावं लागणार आहे. आणि माझं पोट बघा, ब्लोटिंगमुळं भयानक दिसतंय माझं पोट, पण होपफुली लवकरच ते नॉर्मलला येईल आणि यायला पण पाहिजेच, कारण फर्स्ट वीकमध्ये एप्रिलच्या माझा काहीतरी प्लॅन आहे जो मी तुम्हाला लवकरच तुमच्यासोबत मी शेअर करेन. माझी ही जी बाल्कनी आहे ना, ही तुम्ही खूप कमी बघत असाल, कारण त्याचा असा काही यूज होतच नाही. इथे फक्त मुलांची स्लाईड आणि त्यांच्या सायकली एवढंच ठेवलेलं आहे. फक्त ते रोज या सगळ्या वस्तूंनी खेळतात, त्यामुळे रोज त्याचं इकडे तिकडे होतं. तर ते फक्त सगळं मला व्यवस्थित ठेवावं लागतं. सकाळी आता माझी मेड येते, ती 2 दिवसातून एकदा प्रत्येक गॅलरी जी आहे ती साफ करते, धुते म्हणजे अक्षरशः खराट्याने घासून वगैरे. आणि त्यानंतर पण अकिरा युधवीर खेळत होते, आता स्कूल नाही आहेत तर अखंड खेळत चालू आहे. मग ते सगळं व्यवस्थित एकदा मी ठेवून देते. माझ्या डोक्यात आहे की हळूहळू सगळ्याच बाल्कनीज ज्या आहेत त्या थोड्याशा छान कराव्या, तिकडे प्लांट्स वगैरे ठेवावे, तर बघू कसं होतं ते. पण ते पावसाळा सुरू झाल्यानंतरच. आता मी कोणतं प्लांट आणून ते त्याच्यावर काही करायची कोणती मी रिस्क घेणार नाही आहे. सोबतच हे जे वॉशरूम आहे हे म्हणजे काय बोलतात स्टोअर रूम टाईप आहे, म्हणजे बाथरूमशी रिलेटेड ज्या काही गोष्टी असतात त्या इथे मी स्टोअर रूमसारखं यूज करते, सगळं इथं ठेवते. अभिषेकचा होलीचा जो कुर्ता होता तो मी धुतलेला नव्हता, तर तो आता भिजत टाकते आणि तो खूप वेगळा कुर्ता आहे, दाखवते मी तुम्हाला. तर हा आहे अभिषेकचा होलीचा कुर्ता. तर याचं विशेष काय आहे, हा कुर्ता नॉर्मल व्हाईट कलरचा शिवून घेतलेला आहे टेलरकडून आणि याच्यावरती जे पण काय पेंटिंग केलं आहे ते अभिषेकनी केलं आहे. आता हे मी रिपीट नाही करत, ते तुम्ही स्टॉप करून वगैरे वाचू शकता. हे सगळं अभिषेकनी स्वतःच्या हाताने अगदी 3-4 तास बसून पेंट केलं आहे. आणखी एक त्याचा कोट आहे, ब्लेझर आहे, ते पण त्यानं स्वतःहून पेंट केलेलं आहे. तर म्हणजे ह्या सगळ्या गोष्टी तो खूप छान करतो, त्याला त्याचे फ्रेंड्स पण सांगतात करून द्या वगैरे. तर हे आहे ते अभिषेकनी केलं आहे, कसं केलं आहे ते मला नक्की सांगा कमेंट बॉक्समध्ये. तर हा होता आजचा ब्लॉग, तुम्हाला कसा वाटला हे मला नक्की सांगा, यावरचा मेसेज कसा वाटला हेही मला सांगा. पुन्हा भेटते नेक्स्ट ब्लॉगमध्ये, तोपर्यंत bye, take care, thanks for watching.